तुम्हालाही माहिती आहे का, आपल्यामधील बऱ्याच जणांना कारमधून, बसमधून किंवा काहीतरी फोर व्हीलर गाडीने किंवा प्लेनने प्रवास करताना उलटी होते. कॉमन लँग्वेजमध्ये याला गाडी लागणे असं म्हटलं जातं किंवा ह्याला motionsickness असंही म्हणतात. तर या motionsickness मागे कारण काय आहे? तर जेव्हा आपण प्रवास करत असतो तेव्हा आपल्या कानामध्ये सतत एक आवाज येत असतो. त्याच्यामुळे कान ब्रेनला सिग्नल देतो की आम्ही चालत आहोत, तर डोळे ब्रेनला सिग्नल देतात की आम्ही एका जागेवर बसलेलो आहोत. दोन्ही सिग्नल एकाच वेळी ब्रेनकडे गेल्यामुळे ब्रेनमध्ये कन्फ्युजन होतं. मग ब्रेनला समजत नाही की काय डिसिजन घ्यायचं. तेव्हा ब्रेनला एक शंका येते की ह्या माणसाच्या बॉडीशी काहीतरी एक मोठी समस्या आलेली आहे किंवा काहीतरी विषासारखं काहीतरी पोटात गेलेलं आहे. त्याच्यामुळे ब्रेन लगेच एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम काढतं, ते म्हणजे उलटी होते किंवा घबराट वाटते, घाबरल्यासारखं वाटतं. उलटी होऊन हे ब्रेन आपल्या बॉडीला क्लीन करायचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला motionsickness होत असेल किंवा वरच्यावर गाडी लागण्याचा प्रकार होत असेल तर ते घाबरायचं काही कारण नाही, तर ही आपली एका ब्रेनची एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम असतं. त्याच्यासाठी होमिओपॅथीमध्ये एक बेस्ट मेडिसिन आहे, ते म्हणजे कॉक्युलस इंडिकस. कॉक्युलस इंडिकस हे मेडिसिन तुम्ही 30 पोटेन्सीमध्ये किंवा 200 पोटेन्सीमध्ये 20-20 गोळ्या 3 वेळा घ्यायच्या आहेत उपाशीपोटी. किंवा जर तुम्ही आज प्रवास करत असाल तर प्रवास करायच्या आधी 15 मिनटं तुम्ही 20 गोळ्या घ्यायच्या आहेत व त्याच्यानंतर प्रवास करायचा आहे. हे कॉक्युलस मेडिसिन काय करतं तर ब्रेनमधील आणि कान आणि डोळ्यामधील जो कन्फ्युजन निर्माण झालेलं असतं ते कन्फ्युजन कमी करतं आणि कानामध्ये आणि ब्रेनमध्ये जो बॅलन्स असतो तो बॅलन्स क्रिएट करतं. त्याच्यामुळे जे motionsicknessचा प्रॉब्लेम आहे, जे उलटी व्हायचा जो प्रॉब्लेम आहे तो नक्कीच कमी होतो. तर तुम्हालाही कोणाला जर motionsickness त्रास होत असेल तर कॉक्युलस इंडिकस मेडिसिन 200 किंवा 30 पोटेन्सीमध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि शक्यतो जर तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही हे मेडिसिन घेताना डॉक्टरांशी एक वेळ कन्सल्ट करा आणि त्यांच्या सल्ल्यानेच मेडिसिन घेतला तर अजून बरं होईल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.